नमस्कार मित्रांनो, यापूर्वीही निळा ड्रम म्हटलं की अंगावरती काटा येणाऱ्या घटना आठवतात. पुन्हा एकदा असंच एक निळ्या ड्रमाची भयानक घटना समोर आलेली आहे. या प्रकरणामध्ये एक पुरुष जो एक रिटायर रेल्वे कर्मचारी होता, त्याच्या पूर्वीच्याच दोन बायका होत्या, त्याची दोन लग्न झालेली होती, पण तो तिसरी बरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. याच दोघांमध्ये वाद होतो. त्यानंतर तो तिची हत्या करतो. हत्या केल्यानंतर तिच्या शरीराचे तुकडे करतो. शरीराचे तुकडे जाळण्यापूर्वी त्याने त्यांना निळ्या ड्रममध्ये भरून लपवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो त्याचा प्लॅन फसल्यानंतर त्याने हे तुकडे जाळायला सुरुवात केली होती. तुकडे करून तो सलग सात दिवस ते तुकडे स्वतःच्या घरामध्ये जाळतो. जाळलेल्या तुकड्यांची झालेली राख तो पोत्यामध्ये भरून नदीमध्ये फेकायचा. काय आहे हे सर्व प्रकरण आणि त्याने हे सर्व का केलं आणि त्याला पोलिसांनी कसं पकडलं हे सर्व जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. रामसिंग जो एक रिटायर्ड रेल्वे कर्मचारी होता, त्याची यापूर्वीच दोन लग्न झाली होती, परंतु त्याच्या दोन्ही बायका वेगळ्या वेगळ्या राहत होत्या. दोन बायका असताना देखील याने तिसरी प्रीतीबरोबर ती लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. काही दिवसांपासून या दोघांमध्ये भांडणं होत असायची. भांडणांचं कारण होतं पैसे. प्रीती त्याला सारखं वारंवार पैशाची मागणी करायची. प्रीतीच्या सततच्या मागणीनंतर तो कंटाळला होता, कारण की त्याने यापूर्वी देखील प्रीतीला खूप सारे पैसे दिले होते. तेव्हा तो एक दिवस निवडतो आणि असं ठरवतो की आता प्रीतीला संपवायचं. त्यानंतर तो प्रीतीची हत्या करतो. हत्या केल्यानंतर तिच्या शरीराचे तुकडे करतो. शरीराचे तुकडे केल्यानंतर घरामध्येच असणारा एक निळा ड्रम बघतो. या निळ्या ड्रममध्ये तिचे तुकडे लपवण्याचा त्याने प्रयत्न केला होता, परंतु हा प्रयत्न फसल्यानंतर त्याने घरामध्येच असणारा एक लोखंडी बॉक्स बघितला. लोखंडी बॉक्स पाहिल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये आणखीन एक कट शिजला. तो रोज बाहेर जायचा आणि घरी येताना लाकडाचे गट्टे घेऊन सोबत यायचा. आजूबाजूच्या लोकांनाही शंका आली नाही, कारण की थंडीचं वातावरण होतं. लोकांना वाटलं थंडीमुळे तो हे सर्व काही लाकडाचे तुकडे वगैरे घरी घेऊन येतोय, पण तो घराच्या आतमध्ये शरीराचे केलेले तुकडे रोज थोडे थोडे करून जाळत होता. जाळल्यानंतर जी राख तयार होत होती ती राख तो पोत्यामध्ये भरून नदीमध्ये फेकत असायचा. हे सर्व काही त्याने सलग सात दिवस केलं होतं. रामसिंग ज्या घरामध्ये या शरीराचे तुकडे जाळत होता ते एक भाड्याचं घर होतं. त्याला जेव्हा समजतं की बऱ्यापैकी आता या तुकड्यांची विल्हेवाट लागलेली आहे, तेव्हा तो ठरवतो की हा बॉक्स हलवायचा. त्यासाठी तो सोसायटीमधील एकाच्या ओळखीने एक टेम्पो भाड्याने बोलवून घेतो. लोडिंगसाठी आणि ट्रान्सपोर्टसाठी आलेला जयपाल नावाचा लोडर याला तो बॉक्स बघून शंका येते, कारण की बॉक्समधून वास येत होता आणि पाणीही गळत होतं. तो या सर्व गोष्टीसाठी नकार देतो, परंतु रामसिंग त्याला बोलण्यामध्ये गुंतवून हे सर्व करायला तयार करून घेतो आणि तो बॉक्स ठरवलेल्या ठिकाणी पोहोचून घेतो. जेव्हा तो बॉक्स उतरला जातो तेव्हा जयपाल नावाच्या लोडरला पूर्वीच शंका आलेली होती. तो त्याच्या भावाला सांगतो की या बॉक्सबद्दल मला शंका वाटतीये, काही असलं तर पोलीस मलाही पकडतील, आणि तो त्याच्या भावाला घटनास्थळी बोलवून घेतो. जेव्हा लोडर जयपालचा भाऊ येतो तेव्हा ते लोक जिथे बॉक्स उतरवला होता त्या घरामध्ये जातात. त्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांना एक महिला दिसते. त्या महिलाचं नाव गीता होतं. ते फोर्स करून तो बॉक्स उघडायला लावतात. जेव्हा ते बॉक्स उघडतात तेव्हा त्या बॉक्समध्ये शरीराचे तुकडे हाडांचे तुकडे आणि कोळसा वगैरे दिसत होता. तेव्हा जयपाल आणि त्याचा भाऊ हे दोघे घाबरतात आणि पोलिसांना घटनास्थळी बोलवून घेतात. जेव्हा घटनेची माहिती मिळते, पोलीस घटनास्थळी पोहोचतात. पोहोचल्यानंतर त्यांनाही असंच आढळतं की हे शरीराचे तुकडे आणि हाडाचे तुकडे आहेत, ज्यांना कोणीतरी जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नंतर पाणी टाकून विझवण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. पोलीस फॉरेन्सिकवाल्यांनाही बोलवून घेतात आणि तपासात असं समजतं की हे मानवी शरीराचेच तुकडे आहेत. ज्या घरामध्ये या बॉक्सची तपासणी पोलिसांनी केली होती ती महिला गीता होती आणि ती रामसिंगची दुसरी बायको होती. जो मुलगा त्या गीताबरोबर होता तो रामसिंगचा मुलगा होता. रामसिंग तिथून फरार झाला होता. पोलिसांनी आता गीता आणि तिचा मुलगा या दोघांनाही ताब्यामध्ये घेतलं होतं. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर गीता सर्व सत्य सांगायला सुरुवात करते. गीता सांगते की मी यांची दुसरी बायको आहे. रामसिंग हे मला सोडून या तिसऱ्या महिलेसोबतही राहत होते. या दोघांमध्ये पैशामुळे भांडणं होत होती. ही महिला रामसिंगकडे सतत पैशाची मागणी करत होती. यालाच कंटाळून रामसिंग याने हिची हत्या केली होती आणि तिच्या शरीराचे तुकडे करून त्याने जाळले होते. ही सर्व घटना रामसिंगने गीताला सांगितल्याचं गीताने पोलिसांना सांगितलं. रामसिंगला पकडण्यासाठी आता पोलिसांची पथके रवाना झाली होती. व्हिडिओ बनवेपर्यंत रामसिंग अद्यापही फरार होता. रामसिंगच्या मुलाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. जेव्हा रामसिंग पोलिसांच्या ताब्यात येईल, पोलिसांना घावेल, तेव्हा या घटनेमध्ये रामसिंगने हे सर्व का केलं होतं, कसं केलं होतं, या सर्व घटनेचा उलगडा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? कमेंट करा आणि नक्की सांगा. धन्यवाद.